मित्रांनो, तेवीस फेब्रुवारीला sant gadage maharaj यांची जयंती असते आणि त्यानिमित्त हा दिवस वऱ्हाडी बोलीभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि आपल्या चॅनलवरती आपण आज वऱ्हाडी हिरा नावाची कविता ऐकणार आहोत. कविता आहे शंकर बडे यांनी लिहिलेली वऱ्हाडी हिरा. माझ्या डेबूजी सारखा नाही संत होणे जगी, ज्यानं ऐकले बोल त्यानं लुटली रे सुगी. अंगी चिंध्याचं लेयल्या हाती ढोबर मातीचं, दिसा फिरन कितीही चाले किरतन रातीचं. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे रे मंतर आमाले त्यानं साधा सुद्धा दिला. सांगे सदाही लोकाले आता तरी सुधराना, होईन नाही तर लेको हो तुमचा खरा बरे खाना. लाखो रुपयाची राशी रे त्याच्या बोलीनं खेयली, एका तांब्याच्या पैशाले नाही नजर चयली. धरमसायाही बांधल्या केलं बांधकाम किती, धरमसायाही बांधल्या केलं बांधकाम किती, डोई गोटाच उसिले नाही सोडली का माती. माया गाडगे बाबाचं सांगू मोठेपण काय, माया गाडगे बाबाचं सांगू मोठेपण काय, आम्हा वऱ्हाडी लोकाची ते तर होती ना रे माय. किडे जलमे किती गा कोण मोजते त्यायले, किडे जलमे किती गा कोण मोजते त्यायले, हिरा असाच व्हावा गा कोणा वऱ्हाडी मायले, हिरा असाच व्हावा गा कोणा वऱ्हाडी मायले. मित्रांनो, गाडगे महाराजांचं जर आपण काम बघितलं तर खरोखरच आपल्या पुढे खूप मोठा आदर्श समोर राहतो आपल्या डोळ्यापुढे. आणि असंच वाटतं की तो म्हणजे वराडा जन्मले आणि वराडासाठी त्यांनी खूप काही केलं म्हणून वऱ्हाडी हिरा. पण त्यांनी संपूर्ण जगाला खूप चांगली शिकवण दिली असं मला वाटतं. म्हणजे अंधश्रद्धेच्या बाबतीत असो किंवा स्वच्छतेच्या बाबतीत असो, त्यांनी खूप चांगली शिकवण आपल्याला दिली आहे आणि ती जर आपण फॉलो करू शकलो तर खरंच आपल्या जगाचं, अख्ख्या जगाचं कल्याण होईल. तर तुम्हाला कविता कशी वाटली हे कॉमेंटमध्ये सांगा आणि कविता आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब वगैरे वगैरे करा. भेटूया पुढच्या कवितेसोबत, तोपर्यंत वाचत राहा, आनंदी राहा.